मनसे मदत. मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी माढामध्ये पूरग्रस्तांना तेथील जनावरांना स्वतःच्या शेतामधील दोनशे टन चारा दिला.
या प पुरा सीना नदीला आलेल्या पुरामुळं माढा तालुक्यातील अनेक गावं त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालेत. अनेक कुटुंब, अनेक शेतकऱ्यांची घरं उद्ध्वस्त झालेत, अनेक पिकांची त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालेत, अनेक जनावरांची या ठिकाणी उपासमार होते आहे. गेले मी दोन तीन दिवस झालं पूरग्रस्त ठिकाणची पाहणी करत असताना त्या ठिकाणी मी अनेक ठिकाणी नागरिकांना मदत केली, परंतु हे सगळं बघत असताना जनावरांच्या चाऱ्यांचा प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला आहे. कारण माणूस माणसाला भूक लागली तर माणूस जेवण मागू शकतो, परंतु जनावरांचं काय? आणि त्यामुळे आज या ठिकाणी मी करकमधल्या माझ्या शेतीमध्ये चार एकर मका होती, ती चारही एकर मका मी त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी चाऱ्याची गरज आहे त्या त्या ठिकाणी माढा तालुक्यातील त्या वेगवेगळ्या गावामध्ये ती चारा पाठवण्याचं या ठिकाणी काम करत आहे.
तर किती गावांना अंदाजे मिळणार आहे?
नाही, जिथं जिथं शक्य आहे त्या त्या ठिकाणी. तर आता हा ही चार एकर मका आहे, ही चारच्या चार एकर मका साधारणतः ही म माझ्या मते दोनशे टन मका होऊ शकते साधारणतः, कारण काली पन्नास साठ टन पाठवली होती. तर जेवढं ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी हे चारा देण्याचं काम आम्ही करत आहोत.
मागील वेळी पंढरपूर शहरात तुम्ही अ, ग्रामीण भागामध्ये तुम्ही शेतकऱ्यांना आर्थिक मदत केली. आता माढा तालुक्यात तुम्ही अ, जनावरांसाठी स्वतःच्या शेतामधला चारा देत आहेत. अ, शेतकरी नेते म्हणून तुम्ही पुढे येत आहे, मात्र बाकीच्यांकडून असं कुठं कार्य दिसून येत नाही, काय वाटतं?
नाही, ह्याच्याबद्दल मला काय ब- कोण काय करतं किंवा कोण काय करत नाही त्याच्यापेक्षा ज्या ज्या ठिकाणी शेतकरी अडचणीत आला आहे त्या त्या ठिकाणी मदत करण्याचं माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेश आदेशानुसार हे सगळं आम्ही काम करतो आहे. कारण राजसाहेबांची आम्हाला शिकवणच आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, आणि त्याच धर्तीवर मनसे या ठिकाणी काम करते.